जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेत.
हो, लागलेत.
पोखरापूर जिल्हा परिषद गटातून खरं तर काही नावं चर्चेत आहेत, त्यापैकी पैलवान नितीन निळे असू दे, त्याचबरोबर समाधान पाटील आणि अजून काही नावं चर्चेत आहेत.
हम्म, हम्म. आहे की.
कशा पद्धतीने पुढचा उमेदवार म्हणून कोण बघायला आवडेल?
अहो, जर पुढला जर उमेदवार बघायला आवडेल किंवा हिथलं जावं, हिथं कसं झालंय आपल्या वरवड्यामध्ये नितीन पैलवान.
हम्म. हम्म, हम्म.
नितीन पैलवान कसं आहे पहिल्यापासूनच आणि लहानपणापासूनच नितीन पैलवानची एक वळण एक वेगळंच आहे.
बरं. हम्म, हम्म, हम्म.
बारक्यापणापासून मोठ्यापर्यंत सगळ्याला सगळी आपलीच माणसं समजून त्यात त्याचं कसं आहे धोरण,
हम्म. बरं. हम्म, हम्म.
कुठं कुस्ती असली कुस्तीच्या फडात गेलं पैसे दिलेले आहे.
हम्म, हम्म. बरं. हम्म, हम्म.
पुन्हा कुठं जत्रा असेल तिथं पैसे, कुठं क्रिकेट खेळायला असली त्यांना म्हणजे दानशूर असल्यामुळे मोकळ्या मनाचा माणूस आहे, असं काही अडचण नाही.
हा. हम्म, हम्म, हम्म.
नितीन पैलवान 100% येईल असं मला वाटतं.
एक सर्वसामान्य नागरिकांमध्ये मिसळणारा व्यक्ती आहेत का ते?
हे लहान बारक्या लेकरापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत पैलवान असं काय हे नाही.
बरं बरं बरं. हम्म.
आता कुठं जरी गेलं पैलवान मोकळ्या हातानं जर गाठ जरी पडलं राहू द्यावं म्हणणार.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे असं कुणाची हिरीची कामं असू द्या, कुठलंही
म्हणजे कोण पण त्यांच्याजवळ कोण पण जाऊ शकतोय, कोणाच्या वशिला लावून तसं काय नाही विषय.
असं. हा, नाही नाही नाही, तुम्ही कवा अर्ध्या रातच्याला फोन करा, पैलवान फोन फोन बी उचलतात आणि लगेच जागेवर काम करतात.
हम्म. हम्म.
असं काय म्हणजे कुठल्याच माणसाला बाबा ही माझी ती सगळीच पैलवान म्हणते माझीच माणसं आहे ती म्हणून.
मग ह्या एकंदरीत त्यांच्या या स्वभावाचा किंवा या व्यक्तिमत्वाचा फायदा त्यांना होईल आणि पोषक वातावरण असेल असं वाटतंय का?
अहो, एक नंबर म्हणलं तर पैलवान एक नंबरच निवडून येणार.
जे हम्म. बर.
हा, तुम्ही म्हणता त्या समोरच्या माणूस कोण जरी असला पण ही पैलवान कसं आहे, बाबळगाव, वरवड, तांबोळ ह्या गावात सगळ्या गावात पैलवान पहिल्यापासून फिरलेला आहेत.
हा. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग फिरलेलं असल्यामुळे त्यांचा सगळीकडे रिलेशन असल्यामुळं पैलवान 100% निवडून येईल.